शेडोळ येथील शेतकरी सतीश शिवाजी धुमाळ यांनी 1035 तास ट्रॅक्टर चालवत प्रस्थापित केला विक्रम. आधुनिक तंत्रज्ञानाचा योग्य वापर आणि कठोर परिश्रम यांच्या जोरावर शेतीत नवा आदर्श घालून देणाऱ्या सतीश शिवाजी धुमाळ यांनी अवघ्या 4 महिन्यात तब्बल 1035 तास ट्रॅक्टर चालवण्याचा विक्रम प्रस्थापित केला. त्यांच्या या उल्लेखनीय कार्यामुळे संपूर्ण परिसरात त्यांचं कौतुक होत आहे. सतीश धुमाळ यांनी शेतीसाठी आवश्यक विविध प्रक्रिया, नांगरणी, पेरणी, कुळवणी, खत व्यवस्थापन, काळी माती ओढणं आदी कामांसाठी ट्रॅक्टरचा सातत्यानं वापर केला. त्यांची मेहनत आणि सातत्य यामुळे हा विक्रम घडवण्यात त्यांना यश आलंय. गावकरी व शेतकऱ्यापासून सतीश धुमाळ यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होतोय. या यशाबद्दल पवन जाधव, राम जाधव, चंद्रकांत कदम, शुभम पाटील, अजित लोंढे, शाम धुमाळ, काकाभाऊ धुमाळ, किरण धुमाळ, अजित धुमाळ, दत्ता पाटील, राजकुमार धुमाळ, भरत दोडके, गोपाळ धुमाळ, प्रवीण धुमाळ, राहुल धुमाळ, किशोर धुमाळ, शाम जाधव, भास्कर कांबळे व मित्रपरिवारानं त्यांचं अभिनंदन करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्यात. शेतीमध्ये कष्ट, नियोजन आणि तंत्रज्ञान यांचा योग्य समतोल साधल्यास चांगलं उत्पादन आणि फायदेशीर शेती शक्य आहे, असं मत सतीश धुमाळ यांनी व्यक्त केलं. त्यांच्या या कामगिरीबद्दल शेतकरी वर्गात प्रेरणादायी वातावरण निर्माण झालंय.
धुमाळ सतीश शिवाजी. मी 5 महिन्यापूर्वी ट्रॅक्टर घेतलेला. मी कंटिन्यू ट्रॅक्टर चालवून माझ्याकडे नांगर, रोटर, पेरणी, पाळी, सरी व ट्रॉली काम सर्वे करून 5 महिन्यामध्ये मी 1000 तास पूर्ण कंप्लीट केलो. ट्रॅक्टरावर किरण धुमाळ यांनी बी पूर्णपणे 24 तास सोबत राहून मदत केली.
यामध्ये आमचे मित्र
तर पवन जाधव, अजित लोंढे, श्याम जाधव, शुभम पाटील, किशोर धुमाळ, चंद्रकांत पाटील यांनी पूर्णपणे सहकार्य केले आहे.
प्रतिनिधी जीवन जाधव, Loknayak news, Latur.
Loknayak news.